नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या रक्षा मंत्रालयाच्या अंतर्गत गट क पदांसाठी कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, तीनशे बासष्ट पदांसाठी एक मोठी आणि उत्तम संधी असणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातच तुम्हाला नोकरी हवी आहे आणि महाराष्ट्रातच तुम्हाला या पदांसाठी पेपर द्यायचा आहे, तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. कमीत कमी दहावी पास असलेले उमेदवार या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. अठरा हजार ते छप्पन्न हजार नऊशे या सातव्या वेतन आयोगाच्या स्केलनुसार उमेदवारांना पगार जो आहे तो दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त इंटेलिजंट ब्युरो म्हणजेच आय बी मार्फत उमेदवारांना भरपूर सारे अलाउन्सेस आणि बेनिफिट देखील दिले जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. जसं की मित्रांनो तुम्ही बघू शकता, भारत सरकारच्या रक्षा मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या इंटेलिजंट ब्युरो म्हणजेच आय बी मार्फत ही कायमस्वरूपी पदभरती केली जात आहे. विशेष म्हणजे या पदांसाठी महाराष्ट्रात देखील जागा भरल्या जात आहे. महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये सरकारी जॉब जर तुम्हाला हवा असेल आणि तो देखील केंद्र सरकारचा, तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. मित्रांनो, या वॅकन्सीमार्फत मल्टीटास्किंग स्टाफ या पदांची भरती केली जात आहे. एकूण तीनशे बासष्ट पदांची एक मोठी आणि उत्तम संधी उमेदवारांसाठी असणार आहे. आता प्रत्येक स्टेट वाईज म्हणजेच आपण युनिट वाईज म्हणू शकतो किती जागा असणार आहे, जागेचं कॅटेगरीनुसार कशा पद्धतीने विभाजन केलं गेलेलं आहे, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. यामध्ये तुम्ही कोणत्याही युनिटसाठी ॲप्लिकेशन करू शकता, मात्र ज्या राज्यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे त्या राज्याची लोकल लँग्वेज तुम्हाला लिहिता वाचता बोलता येणं तर आवश्यक असणार आहेच. त्या व्यतिरिक्त त्या राज्याचं डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, तीनशे बासष्ट पदांची ही मोठी भरती असणार आहे. यामध्ये मुंबईसाठी बावीस तर नागपूरसाठी दोन जागा असणार आहे. अशा एकूण चोवीस जागा या ठिकाणी भरल्या जात आहे. या जागेचं कॅटेगरीनुसार डिस्ट्रीब्युशन देखील तुम्हाला याच पी डी एफमध्ये आणि याच टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, गट क संवर्गाची पदभरती असणार आहे. यासाठी उमेदवारांना अठरा हजार ते छप्पन्न हजार नऊशे या स्केलनुसार पगार दिला जाणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार हा पगार असणार आहे. पगाराव्यतिरिक्त सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत भरपूर सारे अलाउन्सेस आणि भरपूर सारे बेनिफिट दिले जाणार आहे. यामध्ये स्पेशल सिक्युरिटी अलाउन्स असेल, कॅश कॉम्पेन्सेशन अलाउन्स असेल, यांचाही समावेश होतो. आता या पदासाठी उमेदवारांचं कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून कमीत कमी दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त ज्या राज्यातून तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे त्या राज्याचं डोमासाईल सर्टिफिकेट देखील उमेदवारांकडे या पदांसाठी मागितलेलं आहे.
आता मित्रांनो, पुढे गेल्यावर तुम्ही बघू शकता अठरा ते पंचवीसच्या दरम्यान उमेदवारांचं वय या पदांसाठी असणं आवश्यक असणार आहे. चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जर तुमचं वय अठरा ते पंचवीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. यामध्ये देखील बघू शकता जे राखीव प्रवर्गातील उमेदवार आहेत त्यांच्यासाठी वयाची विशेष सूट दिली जाणार आहे, ज्यामध्ये एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल उमेदवारांसाठी दहा, तेरा आणि पंधरा वर्ष अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष सूट असणार आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन, सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई, विडोज, डायव्हर्स वुमेन यांच्यासाठी देखील वयाची विशेष शिथिलता या पदासाठी दिली जाणार आहे. आता मित्रांनो, हे जे पद आहे या पदांसाठी उमेदवारांची सर्वप्रथम ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे आणि त्यानंतर पात्र अशा उमेदवारांची निवड या ठिकाणी केली जाणार आहे आणि मग नियुक्ती दिली जाणार आहे. यामध्ये एक्झामिनेशनचं स्कीम तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम टियर वन उमेदवारांची या ठिकाणी घेतली जाणार आहे. यामध्ये शंभर प्रश्न शंभर गुणांसाठी विचारले जाणार आहे. चार वेगवेगळ्या सेक्शनवरती हे प्रश्न असणार आहे आणि ज्यासाठी उमेदवारांना एक तासाचा अवधी जो आहे तो दिला जाणार आहे. हे सर्व प्रश्न ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाचे असणार आहे, म्हणजे बहुपर्यायी स्वरूपाचे असे हे प्रश्न असणार आहे. यामध्ये क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना टियर टूसाठी बोलावलं जाणार आहे आणि टियर टू ही पूर्णपणे डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट असणार आहे. इंग्लिश लँग्वेजवरती हे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे. पन्नास मार्क्ससाठी हे प्रश्न असणार आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी. त्यासाठी उमेदवारांना एक तासाचा अवधी जो आहे तो दिला जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो एकंदरीत एक्झामचं स्वरूप असणार आहे. यामध्ये टियर वनसाठी तुम्ही बघू शकता अनरिझर्व कॅटेगरीच्या उमेदवारांना तीस, ओ बी सी अठ्ठावीस, एस सी एस टी पंचवीस तर ई डब्ल्यू एसच्या उमेदवारांना तीस टक्के गुण मिळवणं आवश्यक असणार आहे. आणि त्यानंतरच पात्र अशा उमेदवारांना एकास दहा म्हणजे टेन टाइम्स वॅकन्सीच्या या ठिकाणी टियर टूसाठी बोलवलं जाणार आहे. एकूण तीनशे बासष्ट वॅकन्सी असणार आहे, तर टियर टूसाठी तीन हजार सहाशे वीस मुलांना बोलवलं जाणार आहे आणि त्यानंतर टियर टूच्या एक्झाम जी आहे ती तुमची घेतली जाणार आहे. आता मित्रांनो, टियर टू जी एक्झाम आहे ती पन्नास गुणांची असणार आहे. यामध्ये वीस गुण उमेदवारांना मिळवणं आवश्यक असणार आहे. टियर टू जी एक्झाम आहे ही फक्त क्वालिफाईंग नेचरची असणार आहे, ही फक्त तुम्हाला क्वालिफाय करायची आहे. मात्र फायनल जी मेरिट लिस्ट तुमची तयार केली जाणार आहे ही फक्त टियर वनच्या जे एक्झामचे मार्क आहे त्याच्याच बेसिसवरती तयार केले जाणार आहे. मात्र त्यासाठी एक अट असणार आहे की टियर टू एक्झाम तुम्ही क्वालिफाय होणं गरजेचं असणार आहे. एक्झामचं सेंटर तुम्ही बघू शकता, भारतातील विविध शहरांमध्ये उमेदवारांसाठी एक्झामचं सेंटर असणार आहे. यामध्ये महाराष्ट्रात देखील वेगवेगळे सेंटर असणार आहे. ते कोणकोणते सेंटर असणार आहे याबाबतची संपूर्ण माहिती आपण सविस्तर जाहिरात आल्यानंतर एक सेपरेट व्हिडिओ बनवला जाणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ही माहिती दिली जाणार आहे. त्यासाठी चॅनलला तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जे फ्युचरमध्ये अपडेट येतील ते तुम्हाला लगेच मिळवता येणार आहे. मित्रांनो, यामध्ये पाच एक्झाम सेंटर तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकणार आहात. आता ॲप्लिकेशन करण्यासाठी उमेदवारांना सर्वप्रथम W W W dot M H A dot government dot in किंवा W W W dot N C S dot government dot in या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात केली जाणार आहे, तर चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे.
यामध्ये मित्रांनो जनरल, ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी कॅटेगरीचे जे मेल कॅन्डिडेट आहे, फक्त मेल कॅन्डिडेट, त्यांच्यासाठी सहाशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तर बाकी उमेदवारांसाठी पाचशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क या ठिकाणी पे करणं आवश्यक असणार आहे. आता यामध्ये जे बाकी उमेदवार आहे त्यामध्ये फिमेल असतील, पी डब्ल्यू डी म्हणजेच physically disabled, ex serviceman, S C S T कॅटेगरीचे उमेदवार यांच्यासाठी मात्र पाचशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे आणि हे परीक्षा शुल्क उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने पे करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगचा option तुम्ही वापरू शकता. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर या संपूर्ण सूचना तुम्ही वाचून घ्यायच्या आहे. तसेच सविस्तर सूचना तुम्हाला W W W dot M H A dot government dot in या संकेतस्थळावरून देखील प्राप्त होणार आहे. या संदर्भाची ही शॉर्ट नोटिफिकेशन होतं. लवकरच या संदर्भाचं जे डिटेल्ड नोटिफिकेशन आहे ते प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि त्यानंतर संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती डिटेलमध्ये दिली जाणार आहे. यासाठी मित्रांनो आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.